श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूज चॅनल आपण पाहत आहात. श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राज्य ग्राहक समितीच्या प्रदेश कायदा सल्लागारपदी राजू जाधव यांची निवड करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात ॲडव्होकेट बांधव, मित्रमंडळ मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
बाजू जे आहे सगळं नमस्कार सर्वांना. त्या मंचावर जज म्हणून आणि ते कामामध्ये त्याची धार आहे.
गेले 30-35 वर्षापासूनचे मित्र मंडळीतर्फे आज आपण ॲडव्होकेट राजू जाधव.
सत्कार त्यांच्या शुभ हस्ते झाला. हे आमचे मोठे बंधू, माझे सोलापूर जिल्हाध्यक्ष, अखिल भारतीय भ्रष्टाचार संघटना व प्रदेश संघटक शैलेंद्र मोरे, भारत कामगार साहेब, तसेच वेळात उपस्थित राहिले माझे वर्गमित्र लिंगराज उमाने साहेब व त्यांचे मित्र सतीश शिंदे, Upendra Gaikwad, जॉर्ज मंडोर साहेब, आमचे बंधू भाऊजी आणि माने साहेब. 2 दिवसापूर्वी शासकीय विश्रांती तानाजीराव गुंड यांनी मला महाराष्ट्र प्रदेश ग्राहक विभाग निवड केल्याबद्दल त्यांचा मी प्रथमतः आभार मानतो. कारण ही जबाबदारी फार मोठी असून ही जबाबदारी आदर्श माझ्या गुरुवर साजिद सय्यद. विद्यार्थी, लॉचा विद्यार्थी होतो तेव्हापासून यांच्यावर जात होतो. त्यावेळी डिस्ट्रिक्ट असणार तेव्हापासून मी ट्रेनिंग घेतलेली आहे. म्हणजे सगळ्या माहिती, यांचा वारसा, संरक्षण कायद्याचं सगळ्यांना माहिती द्यायची आणि त्याचबरोबर जनजागृती करण्यासाठी ग्राहकांचे अभियान असे आमचे नरेंद्र मोरे, मुस्ताक दिनेश्वर यांच्यावर चर्चा झाली आहे. सुद्धा आम्हाला आमच्या संघटना येण्यास उत्सुक आहेत. सगळ्यांचा आशीर्वाद वापरून समाजात राहताना ग्राहकांच्या माध्यमातून बरोबरच्या ईश्वर प्रार्थना करून माझ्या दोन शब्द सांगतो. जय हिंद.